हर हर महादेव. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. माझी जर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये आणि शेअर पण करू शकता. आता आपण ऐकूया शंकराचे सुंदरसे भजन. हर हर बोला शंभू बोला, हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे ग पहाडीवाला. माझा शंभू आहे भोळा, माझा शंभू आहे भोळा, जटेतून वाहते गंगाधारा, जटेतून वाहते गंगाधारा. त्रिशूळ डमरू याच्या हाती हो, त्रिशूळ डमरू याच्या हाती आमचा रखवाला. आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला. हर हर बोला शंभू बोला, हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला. शिव पार्वती अर्धांगिनी रूप, शिव पार्वती अर्धांगिनी रूप, गणपती कार्तिक याचे पुत्र, गणपती कार्तिक याचे पुत्र. नंदीश्वर याचे वाहन, नंदीश्वर याचे वाहन, असा आमचा दाता. आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला. हर हर बोला शंभू बोला, हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला ग पहाडीवाला, आहे तो पहाडीवाला. ओम नमो शिवाय याचा मंत्र, ओम नमो शिवाय याचा मंत्र. भक्त गाती आनंदात, भक्त गाती आनंदात. शिवरात्रीला याचा महिमा, शिवरात्रीला याचा महिमा आहे जगात थोर.
आहे जगात थोर. आहे तो पाडीवाला ग पाडीवाला, आहे तो पाडीवाला. हर हर बोला शंभू बोला, हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. हर हर बोला शंभू बोला माझ्या शंकराला. आहे तो पाडीवाला ग पाडीवाला, आहे तो पाडीवाला ग पाडीवाला, आहे तो पाडीवाला.